हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत दाणेदार पौष्टिक मूग डाळीचा हलवा. या पद्धतीची एक वाटी मूग डाळ घेतलेली आहे आणि ती आता आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. तर कढई तापत ठेवूया. कढई तापली आणि ही मूग डाळ स्वच्छ पाण्याने मी धुवून घेतलेली आहे. आता आपण ती प्रथम भाजून घेऊया. अशा पद्धतीने पूर्ण डाळ निथरून घ्यायची आणि ती भाजून घ्यायची आहे. अशी पूर्ण सुकेपर्यंत आता आपण चांगली भाजून घेऊ. धुतलेली डाळ अशी मोकळी झाली आहे आणि आता व्यवस्थित भाजली जाते. प्रथम आपण ही छान अशी सोनेरी कलरवर भाजून घेऊया. डाळ छान अशी गुलाबी रंगावर भाजली गेली आहे. आता आपण ती काढून थंड होण्यासाठी ठेवूया. कढई तापत ठेवत आहे. ही भाजलेली मूग डाळ आहे तर ती आता आपण बारीक करून घेऊया. ती रवाळ अशी हे करून घ्यायची आहे रव्यासारखी. अशा पद्धतीची आपला ही मूग डाळ बारीक झालेली. साधारण दोन चमचे तूप टाकून घेत आहे. काजू आणि बदाम थोडेसे फ्राय करून घेऊया. काजू आणि बदाम फ्राय करून झाले. गॅस मीडियम कमी ठेवायचा एकदम आणि मंद आचेवर आपण एक चमचा रवा टाकून घेणार आहोत. अगोदर चांगला परतून घेऊया. रव्यामध्येच आपण एक चमचा डाळीचं पीठ पण टाकून घेत आहोत. त्याच मापाच्या नुसार आपण पीठ टाकून घेत आहोत. आता आपण जी मुगाची डाळ बारीक केलेली आहे तर ती त्यामध्ये मी टाकून घेत आहे. आणि एकदम मंद आचेवर आपण आता ही मूग डाळ आणि ते छान भाजून घेऊया. त्यामध्ये आपण एक चमचा तूप टाकून घेऊया.
आणि छान असा मस्तपैकी भाजून घेऊया. मस्त वास सुटलाय. मुगाची डाळ भाजल्याचा छान असा वास येतोय. भाजून झालेली आहे, असा कलर आलेला आहे छान. आता आपण त्यामध्ये एक वाटी मुगाची डाळ आहे तर त्यानुसार थोडं थोडं आपण त्यामध्ये दूध टाकून घेणार आहोत. प्रथम एक वाटी दूध टाकूया. दूध नेहमी हळूहळू टाकायचं, हातावर येण्याची शक्यता असते. व्यवस्थित असं गाठी फोडून घ्यायच्या. अजून आपण त्यामध्ये एक वाटी दूध टाकून घेणार आहोत. असे दोन वाटी मी त्यामध्ये दूध टाकलेले आहे. ज्या वाटीच्या प्रमाणामध्ये आपण मूग डाळ घेतली आहे त्याच्या तिप्पट आपण त्यामध्ये दूध टाकणार आहोत. ही तिसरी वाटी मी त्यामध्ये टाकून घेत आहे. यामध्ये मी थोडंसं केशर भिजत ठेवलेलं होतं आणि आता आपण चांगलं हलवून घेऊया, छान शिजू देऊया. प्रमाणामध्ये मूग डाळ घेतली आहे त्याच वाटीनुसार मी तीन चतुर्थांश साखर टाकून घेत आहे. जर समजा आपल्याला कमी साखर वाटत असेल तर आपण एक वाटीला एक वाटी साखर टाकू शकता. त्यामध्ये मी वेलची पावडर टाकून घेत आहे. वेलची पावडर टाकून घेत आहे. त्यानंतर हे ड्रायफ्रूट टाकत आहे आणि सगळ्यात शेवट आपण एक चमचा तूप सोडणार आहोत. जर आपल्याला आवडत असेल तर आपण त्यामध्ये मनुक्यांचा पण वापर करू शकतो. अशा पद्धतीने आपला हा मूगडाळीचा हलवा खाण्यासाठी तयार. मूगडाळ न भिजवता बनवूया मूगडाळीचा हलवा. अशा प्रकारचा हलवा तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसा झालाय तो. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपी.